प्रत्येक प्रत्येक बातमी अपडेट न्यूज घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन गुन्हेगारी शिक्षण औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्वाच्या घडामोडी सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा एमसीआर न्यूज जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही सप्टेंबर एकोणतीस रोजी बंजारा समाजाचा भव्य एल्गार मोर्चा मराठा आंदोलकांच्या मागणीनंतर राज्य सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतला मात्र याच निर्णयामुळे सरकारपुढे नवा पेच उभा राहिला आहे है। मराठा समाजानंतर आता बंजारा समाजही आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक झाला असून हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाचा एसटी प्रवर्गात तातडीने समावेश करा या मागणीसाठी एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बंजारा समाजाच्या वतीने भव्य एल्गार मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे या अनुषंगाने नांदेड शहरात राजूसिंग जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य बैठक पार पडली या बैठकीला सिंग जाधव पीबिंदू नाईक विठ्ठल विठ्ठलसिंह जाधव रणजितसिंह जाधव ऍड अंकुश बर्डे लखनसिंह जाधव साहिबसिंग राठोड सिंग जाधव गुलाबसिंह जाधव राजासिंग राठोड अवतार सिंह प्रमोद कोटलवार राजू वाडे बाबूसिंह राठोड यांच्यासह बंजारा समाज बांधव आणि महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती जास्तीत जास्त संख्येने समाज बांधवांनी या मोर्चात सहभागी व्हावे असे आवाहन राजूसिंग जाधव यांनी केले आहे जय शिवलाल महाराज की जय आज बंजारा समाजाची यष्टी उद्या एकोणतीस तारीख सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता सगळ्या समाजाला विनंती करण्यासाठी आज बैठक झालेली होती आज शांततापूर्ण आणि बंजारा समाजाला मोर्चामध्ये शांतता पूर्ण बैठका होण्यासाठी त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि जो मोर्चाचा मार्ग आहे नवामोंडा ते अण्णा साठे चौक हिंगोल गेटचा पूल हिंगोल गेटच्या पूलच्या नंतर आहे ना चिखलवाडी कॉर्नर मग नंतर आपला जिल्हाधिकारी कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यात येईल आणि जो आता हैदराबाद गॅजेटच्या नुसार एकोणीसशे नऊ आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये बंजाराचा ट्रायब म्हणून उल्लेख केलेला आहे आणि दहा जानेवारी एकोणीसशे पन्नास सीपी बेरार सरकारने समावेश केलेला आहे आणि अठराशे एकाहत्तर व एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेत बंजारा स्वतंत्र आदिवासी म्हणून समाज म्हणून नोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व जयपाल सिंग यांनी संसदेत मागणी मांडलेली होती आणि जो समाज ऐक आता एकत्रित झालेला आहे आणि हा लढायांना पूर्ण आता तर संपणार नाही बंजारा समाजानं आता आक्रोश मध्ये की नाही झालेला आहे आणि जो बंजारा समाज जो झालेला आहे त्याच्यातना राजकारण कोणी करू नये आणि कोणी राजकारण करत असेल तर बंजारा समाजाना त्याला प्रत्युत्तर देण्यात तत्पर आहे मी राजूसिंग जाधव नांदेड रहिवासी जो समाजकारणामध्ये राजकारण आणल तर त्यांना मी प्रत्युत्तर आहे की नाही कायद्याच्या नुसार यांना प्रत्युत्तर देऊ आम्ही एवढे ना सांगायचं असा तर लाखो करोड येऊ शकतात त्यांची आतापर्यंत लोकसंख्येची नोंद झालेली थी, ह्यांना मोर्चे जालना बीड किनवट या ठिकाणी सगळीकडे मोर्चे चालू आहेत महाआयोजग मोर्चाची तारीख आहे ना, ना सोमवारी एकोणतीस सप्टेंबर सकाळी अकरा वाजता हे ठरण्यात आलेली आहे नांदेड जिल्हाधिकार्यालयामध्ये आणि नांदेडात आजच्या या सभेचे आयोजक राजू सिंग जाधव यांनी भव्य दिव्य असं हे आजचा मेळावा घेतलेला आहे मेळाव्याचं आजचं जे उद्देश आहे ते उद्या एकोणतीस तारखेला सकाळी अकरा वाजता भव्य मोर्चा निघणार आहे मार्ग अगोदर राजूनी सांगितलेला आहे त्या मार्गानेच जिल्हा कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन तिथं निवेदन द्यायचं आहे भव्य दिव्य असं हे मोर्चा निघणार आहे जवळपास अंदाजेत दोन एक लाख पब्लिक येईल अशी माझा एक अंदाज आहे तर या सभेला सगळ्यांना आव्हान आहे आमच्या बंजारा समाजाला त्याने भव्य संकेत उपस्थित राहून मोर्चात सहभागी व्हावे एवढं बोलून मी दोन शब्द संपले वाहे गुरुजी का खालसा वाहे गुरुजी की फतेह मैं थोड़ा अपनी जो बंजारी भाषा गोरमाटी में बोलूँ छू उनतीस तारीख के ना जो एस टी आरक्षण के लिए नांदेड़ में बहुत मोठो लेवल ऊपर बहुत मोठो कार्यक्रम जो मोर्चा है वालों से ઓર લિ જો આજ હીટિ ફાઇનલ હિસા પૂરું સમજ બંધુ બેઠે છે સમજે લગ બેઠે છે નાંદેડમાંર્શન છે આપણો નવા મોડાતી લેતાણી જો રસ્તા છે કલેક્ટર ઓફિસ તક આપણને ગયાર બજે જો ટાઈમ ધર્મે જયા ઉસ તારીખ કે સારી ના નાેડ જિલ્લા એક એક ગોર માટીને વિનંતી છે હાથ જોડતાણી उन्तीस तारीख से नांदेड़ आर छो हक के रेस टी आरक्षण के लिए जो हैबाद गेजेटा जागो मोर्चा चल रहे बीड़ेन भी हो जालना लिए हो, हो उन्तीस तारीख के बहुत बड़े लेवल नांदेड में ही मोर्चा है रहे और लाराम जितने भी हमारे मैनेजमेंट कमेटी राजू भाई जादव सारी जो बेटे छाई हम जित्र हमारे सेवा हम करे वाले छा ये नेतृत्व में मोर्चा अपन आचे साढ़ो ये समाज कारण यात्रा माने मां विनंती करू છું જે સેવાલાલ સાહેબ નિયાકાર સાહેબ આરાસ આના મંજારા સમજા છે કે હી જે કહી ગેજેટ પરmane હૈદરાબાદ ગેજેટ પરmane જે માંગણી છે 30 વર્ષા પૂર્વી पासून છે પરંતુ 30 વર્ષા પૂર્વી पासून જે છે મંજારા સમજાજી જી માંગણી છે હી માંગણી 30 વર્ષા પશવુન જ છે પણ આજ ઘડીલા જે महाराष्ट्र सरकारच्या उपसमितीने निर्णय घेतला की जरांगे पाटीलच्या हा मोर्चामध्ये आणि त्यांच्या हा उपोषणामध्ये जाऊन याईने सांगितले की तुम्हाला आम्ही कुणबी या जातीचा प्रमाणपत्र देऊ पण आम्ही कशा पद्धतीने दे देऊ की जेणेकरून हैदराबाद गॅजेटमध्ये तुमची नोंद असेल तर तुम्हाला आम्ही कुणबी म्हणून देऊ मग त्या अनुषंगाने हे बंजारा समाज हा पूर्वीपासूनच आदिवासी म्हणून नाही का हा आंध्र प्रदेशमध्ये आहे मग हैदराबाद गॅजेट जर त्या समाजाला लागू होत असेल तर मग बंजारा समाजाला तो ऑलरेडी लागू व्हायला पाहिजे मग उपसमितीने हाही निर्णय घ्यायला पाहिजे उपसमितीने नाही का हा मतभेद जातीभेद मनभेद करायला नको जय मराठाला हा कुणबी म्हणून देत असेल तर मग बंजारा समाजाला आदिवासी म्हणून का देऊ नये कारण की ही एकोणीसशे अठ्ठेचाळीस वर्षी जे आपण आंध्र प्रदेशमध्ये आमचा मराठवाडा होता आम्ही महाराष्ट्रात नव्हतो मराठवाड्यामध्ये नाही का महाराष्ट्रामध्ये नसताना आदिवासी म्हणून नाही का त्यांना ऑलरेडी नाही का त्या कॅटेगरीमध्ये आहे बंजारा समाज मग आज एकोणीसशे अठ्ठेचाळीसला तुम्ही महाराष्ट्रात आम्हाला आणून बंजारा समाजाचे जे काही अधिकार होता आदिवासीचा ते तुम्ही हनन केलेला आहात मग हनन केलेल्यानंतर तुम्ही आज नाही का आम्हाला हा विमुक्त भटक्या जमाती म्हणून नाही का तुम्ही उलकली करतात आणि तीन टक्के आरक्षण देतात मग हे तीन टक्के आरक्षण तुम्ही आदिवासी म्हणून द्या ना आम्हाला आम्हाला विमुक्त भटक्या विजयंती म्हणून का देता आणि तुम्ही ओबीसी म्हणून का देता म्हणून आमचा लढा आहे की हैदराबाद गॅजेट जर इतर कोणत्याही समाजाला लागू होत असेल तर आमच्या बंजारा समाजाला लागू व्हावं या पार्श्वभूमीवर आमचं अकरा एकोणतीस तारखेला अकरा वाजता आपला हा नवीन मोंडा इथून का एल्गार मोर्चा मोठा म्हणून एका कलेक्टर ऑफिसवर धडकणार आहे आणि यापूर्वी आम्ही जर इथून प्रश्न सुटला नाही तर दिल्लीपर्यंत हा मोर्चा काढण्याचं आमचं कार्य चालूच राहणार आहे असं मी दोन शब्द बोलून जय हिंद जय शिव ये जो अच्छा कार्यक्रम झालेला है जो अजेर कार्यक्रम हेच हो गुरमाडी समाज रो और सिख धर्म रो सब एक अच्छा और जो मोर्चा निकला होता से भाई बहन भेताणी राजू भाई साथ दे रो और सो बोलते कलेक्टर ऑफिस जातानी से हेताणी जाता पोचताणी वो तो से अपनो जो मांग पूरी करे तो कलेक्टर आपसे ले रो आतरी में बोल समाधि करूचू जय सेवाला Yeah. प्रत्येक बातमी प्रत्येक अपडेट एम सी आर न्यूज घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन गुन्हेगारी ते शिक्षण औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्वाच्या घडामोडी सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा एम सी आर न्यूज जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही